पुढची एक मोठी बातमी, राज्यामध्ये चर्चेत आलेली अनगर नगरपंचायत पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. कडेकोट बंदोबस्त आणि शस्त्रधारी पोलिसांचा बंदोबस्त घेऊन उज्ज्वला थिटे यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीचा अर्ज भरला होता, पण उज्ज्वला थिटे यांचा अर्ज छाननी बाद झालेला आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याबाबत अधिकृत माहिती दिली. सूचक यांची सही नाही असा आक्षेप विरोधकांनी घेतला होता. निवडणूक अधिकाऱ्यांनी हा आक्षेप ग्राह्य धरून त्यांचा अर्ज बाद ठरवलेला आहे.
मी माझ्या वकिलाकडून तीन चार वेळेला ते व्यवस्थित चेकिंग केलं होतं. प्रत्येक ह्याच्यावर माझ्या मुलाची सही होती आणि काल सूचक म्हणून माझा मुलगा माझ्यासोबत होता, तर ती सूचकाची सही राहिलीच कशी? असं कसं शक्यच नाही ना ते. ह्यासाठी मला कोर्टामध्ये माझा अर्ज कसा बाद झाला, का केला गेला हे विचारण्यासाठी मी कोर्टामध्ये दाद मागू शकते. मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये मी विश्वास न्यायालयावर ठेवते. आता मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये उतरते आणि कसा अर्ज माझा बाद केला गेलाय ते मी चौकशी लावेन.
तिकडे सोलापूरमध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकीचा आखाडा चांगलाच तापलाय. अनगर पंचायत निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर भाजपचे नेते राजन पाटील यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. अनगर नगरपंचायत बिनविरोध झाल्याचा दावा करत भाजपच्या राजन पाटील आणि त्यांचे पुत्र अजिंक्य राणा आणि balraje patil यांनी तुफान जल्लोष केला. दरम्यान आता त्यामुळे अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यास भाजप उमेदवार आणि राजन पाटील यांची सून प्राजक्ता पाटील बिनविरोध निवडून येण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा बातम्या पाहणार आहोत वेगवान स्वरूपात. बिहारचे मुख्य